नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, EcomaxxAgro company प्रतिनिधी. आज आपण आलोय अकोला येथे पिंपळगाव खांड मुक्ताई कृषी सेवा केंद्र येथे. तर आपल्याला एक शेतकरी भेटले, त्यांनी आपलं ड्रीप मास्टर पहिले पण वापरलेलं होतं. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण सखाराम पडवळे.
हां, तर तुम्हाला हे ड्रीप मास्टरचे कसे अनुभव आले?
ड्रीप मास्टर आपण वापरत होतो गेल्या वर्षी पण. आपल्याला रिपोर्ट चांगले भेटले, मग आपण परत वापरू राहिलो इथे.
टोमॅटोला वापर काय काय बदल झाला टोमॅटोला वापर?
टोमॅटोसाठी. टोमॅटोची फळाची शायनिंग वाढली, साईज वाढली, हिरवेगारपणावर शेंडा फुलकळी.
तर आपल्यासोबत मुक्ताई कृषी सेवा केंद्र पिंपळगाव खांडचे संचालक निलेश शेठ पण आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, शेतकरी बांधव जेव्हा ड्रीप मास्टर वापरतात ते कशा प्रतिक्रिया देतात तुम्हाला?
ते ना त्याचा इतका छान रिझल्ट येतोय. साईज मा होती चांगली, कलर येतो आणि शेंडा चांगला चालतो, फुलकळी भरपूर फुटती. परत मादी फुल निघतं डाळिंबाला. आपण डाळिंबाला पण वापरले, एकदम छान रिझल्ट भेटले. आणि आता हे जे शेतकरी आहे ना, हे यांना आहे ना 3 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी मागत होते, तर आपल्याकडे शिल्लक नव्हतं. तर ते म्हणा मला तेच प्रॉडक्ट पाहिजे, त्याचाच आग्रह धरला. तर मग त्यांना आज ते उपलब्ध झालेले, 2-3 वेळेस आले होते ते.
तर शेतकरी बांधवांनो, तुमचं बी टोमॅटो, झेंडू, मिरची किंवा काही डाळिंब असे पिकं असतील तर एक वेळ ड्रीप मास्टर अवश्य वापरून बघा. ड्रीप मास्टरमुळं तुमची फ्लावरिंग होती, जर फुलं निघत असेल फुलांची सेटिंग होती आणि ड्रॉपिंग बंद होती. फळावस्थेत असेल तर कलर येतो, साईज पण चांगल्या प्रमाणात होती. तर एक वेळ अवश्य वापरून बघा. धन्यवाद.